मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया केळफुलाची भाजी आणि केळफूल खाण्याचे फायदे बघूया. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. चला तर बघूया केळफुलाची भाजी. हे केळफूल आहे तर हे माझ्या आईने सांगितले आहे कसे निवडायचे. याच्यामध्ये एक छोटे देठ असते आणि पान असते, ते काढून घ्यायचे असते. नाही काढले तर भाजी कडू लागते, त्याच्यामुळे ते प्रथम काढायचे. जसे माझ्या आईने मला शिकवले की याच्यातले देठ आणि पान कसे काढायचे, त्याचप्रमाणे मी माझ्या मुलीलासुद्धा सांगितले, तिनेसुद्धा त्याचप्रमाणे ही फुले निवडलेली आहेत. हे पूर्ण केळफूल जे आहे हे तिने निवडून मला दिलेले आहे. या केळफुलामध्ये निवडल्यानंतर मध्ये जो पांढरा भाग निघतो तो आपल्याला तसाच नंतर कट करून घ्यायचा आहे. आता आपण बघूया ही भाजी कशा प्रकारे कट करायची. हे जे फुलं आपण निवडून घेतलेले आहे हे प्रथम आपण बारीक कट करून घ्यायचे आहे. बारीक म्हणजे अतिशय खूप बारीकही नाही, याप्रमाणे कट करायचे. ही भाजी आपण जेव्हा चिरायला घेतो तेव्हा हाताला तेल लावून घ्यायचे आहे. मी आता हे फुलं चिरते आहे तेव्हा काही लावले नाही, पण मधला जो पांढरा भाग असतो फुलाचा तो चिरत असताना हाताला तेल अवश्य लावून घेणे, कारण याला चीक निघतो तो आपल्या हाताला लागतो. हे बघा, अशा प्रकारे आपण हे फुलं आपण कट करून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा आपण बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि यानंतर चिरून झाल्यानंतर हे आपण सगळे गरम पाण्यात उकळवून घ्यायचे आहे. चिरल्यानंतर हे सर्व फुलं आपण पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे, कारण हे फूल लगेच काळे पडते, त्यामुळे ही एक खबरदारी घ्यायची की लगेच पाण्यात घालायची. जरा मेहनत आहे या भाजीला, परंतु टेस्ट खूप छान लागते या भाजीची, त्यामुळे तुम्ही ही भाजी अवश्य करून बघा. ही भाजी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, मधुमेह असणाऱ्यांसाठी, तसेच ज्यांची तब्येत जास्त आहे त्यांना तब्येत कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी फायदेशीर आहे. पचनाच्या जर काही समस्या असतील तर त्यावर सुद्धा ही भाजी गुणकारी आहे आणि भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फायबरयुक्त ही भाजी आहे, तेव्हा अवश्य ही भाजी करा. हे फूल आपण चिरून घेतलेले होते ते अशा पद्धतीने पाण्यात उकळवून घ्यायचे आहे. साधारण सात ते आठ मिनिटं उकळवायचे आणि थंड झाल्यानंतर आपण यातील पाणी काढून घ्यायचे आहे, म्हणजेच पिळून घ्यायचे आपण हे फूल. ज्याप्रमाणे आपण तांदुळक्याची भाजी जशी गरम पाण्यातून काढून पिळून घेतो त्याच पद्धतीने. एका बाजूला मी बारीक किसणीने ओले खोबरे किसून घेतलेले आहे. या ओल्या खोबऱ्याची टेस्ट या भाजीमध्ये खूप छान लागते, त्यामुळे ओले खोबरेच वापरा तुम्ही पण.
हे बघा, अशा पद्धतीने आपण थंड झाल्यानंतर ही फुले अशी पिळून बाजूला भांड्यामध्ये ठेवून द्यायची आणि लगेच याला मीठ लावून घ्यायचे आहे. यानंतर सर्व भाजीला मीठ लागेल अशा पद्धतीने या भाजीला आपण मीठ लावून घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. या भाजीला थोडी जरा जास्तच तेल लागते. मी साधारण तीन पळ्या तेल घेतलेले आहे. यामध्ये आता आपण घालूया फोडणीला जिरे. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये घालून घेऊया कांदा. दोन कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहे, ते घालून चांगलं परतवून घ्यायचे आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे मी. आता हे सर्व जिन्नस चांगले परतवून घ्यायचे आहे. कांदा जरासा लालसर झाला पाहिजे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत अर्धा किंवा एक टोमॅटो, तुमच्या आवडीनुसार घालायचा. मी हा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तोही चांगला परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर यामध्ये आता आपण घालून घेऊया थोडे मीठ, कारण आपण आधीच केळ फुलामध्ये मीठ घालून घेतलेले आहे, त्यामुळे थोडेच घालायचे आहे यामध्ये मीठ. आता घालूया हिंग चिमूटभर, हळद घालून घ्यायची आहे. मी साधारण दीड चमचा हळद घातलेली आहे आणि लाल तिखट तीन चमचे घालून घेत आहे. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार वापरा, कारण तिखट तुम्हाला कसे हवे त्या प्रमाणात घालावे. आपण हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये एक चमचा गरम मसालाही वापरू शकता. आपण एका बाजूला गरम पाण्यातून काढलेले हे केळफूल याला मीठ लावून ठेवलेले होते. आता हे चांगले आपण पिळून घ्यायचे आहे आणि ते या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे केळफूल आपण या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहे. यातला पाण्याचा भाग आपण घ्यायचा नाही, फक्त केळफूल घ्यायचे आणि व्यवस्थित असे परतवायचे आहे. आता ही भाजी आपण वाफेवर करणार आहोत, त्यामुळे याला वरतून झाकण ठेवायचे आहे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तरच यात थोडे मीठ वापरू शकता, नाही वापरले तरीही चालेल. चव याची उत्तमच लागणार आहे. यानंतर चवीकरता एक चमचा साखर घालून घेत आहे. याच्याऐवजी तुम्ही थोडा गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. गुळाने तर अजूनही छान चव येते या भाजीची.
आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया. आपण ही भाजी अगोदरच गरम पाण्यामध्ये उकळवून घेतली असल्यामुळे साधारण दहा मिनिटात ही भाजी तयार होते. अशी आपण वाफेवर ही भाजी परतवून घ्यायची आहे. झाकण काढून असे तीन चार वेळेस परतवून घ्यायचे आहे, कारण याला आपण पाणी घालत नाही तर ही भाजी सुकी करणार आहोत. अशी वाफ आल्यानंतर पुन्हा आपण परतवून घ्यायची आहे. या वाफेवरच ही भाजी शिजते. आता सगळ्यात शेवटी आपण घालूया खोबऱ्याचा किस. हे ओले नारळ वापरलेले आहे मी. या ओल्या नारळामुळे सुद्धा एक वेगळीच चव या भाजीला येते. पुन्हा एकदा झाकण ठेवायचे या भाजीवर आणि एक वाफ काढून घ्यायची. अशा प्रकारे आपली भाजी तयार होते. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर वापरायची आणि एकजीव परतवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली केळफुलाची भाजी तयार झालेली आहे. अतिशय भन्नाट चव या भाजीची लागते. तुम्ही एकदा ही भाजी करून बघा आणि कमेंट अवश्य करा. अशा प्रकारे ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.